नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी मित्र पवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा टॉपिक हा बुरशीनाशक फंगीसाइड रोको या मॉलिक्युलचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा मॉलिक्युल कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या रोगावर नियंत्रण करतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठल्याही प्रकारे व्हिडिओ स्किप न करता हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. तुम्हाला याच्यामध्ये रोको या बुरशीनाशकची संपूर्ण माहिती पाहण्यात मिळणार आहे. मित्रांनो, हे रोको बुरशीनाशक आहे. यामध्ये थायपोनेट मिथाईल 70% WP हे मॉलिक्युल असतं. हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि हे प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असे दोन्ही प्रकारे कार्य करत असतं. हे आंतरप्रवाही असल्यामुळे लगेच पर्णरुंद व मुळे यापासून शोषलं जातं व त्याचं कार्य सुरू करतं. रोकोची जर पहिल्या टप्प्यामध्ये आपण आळवणी केली तर त्यापासून मुळकूज यासारख्या रोगांपासून आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय योजना होत असते. हे करपा, फांदिमर, मुळकूज, फळकूज, पानावरील ठिपके, खवड्या या रोगांवर प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असे दोन्ही प्रकारचे काम करत असतं. मित्रांनो, याचं प्रमाण प्रति लिटर 1 ग्रॅम असं त्याचं प्रमाण वापरायचं आहे. तर आपल्या ते कापूस, तूर, मूग, उडीद, सोयाबीन असे कोणत्याही पिकावर आपण याची बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण पाहू शकतो. तर कुठलीही बुरशी वाटलं आपल्याला तर या तुम्ही पिकांवर मारू शकता. त्याचा 100% तुम्हाला बेनिफिट हा रोको या बुरशीजन्य औषधापासून 100% होईल. धन्यवाद.